MaharashtraLokNews channel.
जय हरी माऊली.पावले चालती पंढरीची वाट, आनंदाचे देही आनंद तरंग. गावातील विठ्ठल मंदिराकडे चिमुकले वारकरी आणि गावकरी भजनी मंडळांचा टाळ मृदुंगाचा ठेका धरत तल्लीन होत विठ्ठल नामाची वारी निघाली. लेझिमचा झंकार आणि त्यावर थिरकणारी विठ्ठल रुक्माईची पावलं ते बघून तल्लीन होण्यासाठी लीन झालेल्या गावातील महिला भगिनी, फुगड्यांची गिरकी, विठ्ठल नामाचा जयघोष यात दुमदुमून गेलेला गाव म्हणजेच लासगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. शाळेतील चिमुकल्यांनी वारकरी बनत तर काही विद्यार्थ्यांनी विठ्ठलाचे रूप परिधान करत व मुलींनी रुक्माईचे रूप धारण केले. काही मुलांनी भगवा विठ्ठलाचा झेंडा हातात घेत, काही मुलांनी पालखीला खांदा देत तर डोक्यावर तुळशी वृंदावन धरत गोड विठ्ठल राम रामाचा गजर करत आणि गल्ली गल्लीमधून विद्यार्थ्यांचा विठ्ठल नामाच्या भजनांचा जयघोष करत अवघा गाव डोलू लागला. विठ्ठल नामाने विठ्ठलमय झाला. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विनोद पाटील, उपाध्यक्ष उमेश राठोड आणि सदस्य यांनी सहभाग घेत गावातील भजनी मंडळाला पाचारण केले आणि त्यामागोमाग चिमुकले वारकरी अर्थात शाळेचे विद्यार्थी अशी गावभर दिंडी गाव जागवत निघाली. अवघ्या काही क्षणातच गाव विठ्ठल नामाची शाळा भरवत सरसावली. भक्तिमय वातावरणात गावकरी यात सामील झाले. गावचे सरपंच आदरणीय रामसिंग खैरनार दादा यांनी देखील या कार्यक्रमात हजेरी लावली. विठ्ठल मंदिरासमोर विठ्ठलाची आरास सादर करण्यात आली. गोल रिंगण घालत फुगडी खेळत विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी यात सहभाग घेतला. विठ्ठल मंदिरासमोर संत सावतामाळी चौकात महिला भगिनी व शिक्षिका भगिनी यांनी फेर धरला. अशा प्रकारे बालदिंडीचा समारोप करण्यात आला.